एका रस्त्याच्या बंद झाल्यामुळे कसं काय बसा बसा या business ठप्प होऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका अमेय आणि दुसऱ्याच्या business मधून काहीतरी शिकूया च्या एपिसोड थ्री मध्ये तुमचं स्वागत आहे. तर झालं असं की मागच्या शनिवारी आम्ही एका शूटला गेलो होतो मगरपट्टा साईडला. आम्हाला पोचायलाच खूप त्रास झाला, कारण लोकेशन वेगळीकडे, तो रस्ता बंद दाखवतोय, काहीच कळत नव्हतं. मग शेवटी आम्ही त्यांना कॉल केला की बाबा इथे नक्की का तिथे नक्की. त्यांनी सांगितलं की नाही बाबा, आमचं इथं या या ठिकाणी शॉप आहे. मग आम्ही कसं बसं करून त्या लोकेशनला पोहोचलो. मग गेल्यावर आम्हाला कळालं की हे तर काहीतरी सेल लावतायत त्यांच्या दुकानाला, तिथं रस्ता गेल्यामुळे ते दुकान सात ते आठ दिवसात त्यांना बंद करायला लागतंय. म्हणलं अरे बाप रे. ते म्हणाले की इथं तीस फुटाचा डीपी रोड सँक्शन जाणार होता, पण काही कारणाने तो बनलाच नाही. मग ते म्हणे की आम्ही दोन वर्षापासून वाट बघत होतो की हा रोड आज बनेल, उद्या बनेल, पण तो रोड बनला नाही. मुळे आज माझ्या शेवटी इन्व्हेस्टमेंट संपलेली आहे, माझ्यातली कॅपॅसिटी संपलेली आहे. मी अजून ह्या BUSINESSमध्ये इन्व्हेस्ट नाही करणार आहे. सो मी हा सगळा जो काही तीस चाळीस लाखाचा माल आहे तो विकून दुसरीकडे काहीतरी शॉप टाकणार आहे. मग हे ऐकताच मला पण हे झालं की अरे यार, असं पण काही होऊ शकतो. तर मला ह्या BUSINESSमधून असं शिकायला मिळालं की गव्हर्नमेंट किंवा दुसऱ्याच्या चुकीमुळे आपला किती लाखो रुपयाचा business एका दिवसामध्ये ठप्प होऊ शकतो. कुठलाही business सुरू करण्यापूर्वी त्याचा पूर्ण स्वॉट अनालिसिस करायचं की बाबा हा business इथं चालेल, नाही चालेल, इथं फ्युचर कसं आहे, काय आहे, हे पूर्ण अनालिसिस करत जावा आणि मगच तुमची हार्ड अर्न मनी त्यात इन्व्हेस्ट करत जावा. तर आम्ही या सिरीज मधून असेच काही बिझनेसेसचे ज्याचे प्रोज आणि कॉन्स काय आहेत हे सांगणार आहोत. तर तुम्ही आम्हाला त्याच्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकन क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची अपडेट लगेच येईल.